कबनूरात गिरणीच्या पट्ट्यात अडकून महिलेचा मृत्यू. साडीचा पदर पिठाच्या गिरणीच्या पट्ट्यात अडकून डोके जमिनीवर आपटल्याने कबनूर येथील रुपाली बाबासो अडसुळे, वय वर्ष 48, राहणार दत्तनगर या महिलेचा मृत्यू झाला. घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे.
रुपाली आडसुळे व त्यांचे पती बाबासो आडसुळे यांची दत्तनगर गल्ली नंबर 6मध्ये पिठाची गिरण आहे. रुपाली आडसुळे या गिरणीमध्ये दळून देत असताना त्यांच्या साडीचा पदर अचानकपणे गिरणीच्या पट्ट्यात अडकल्याने त्यांचे डोके जमिनीवर जोरदारपणे आपटले गेले. त्यामुळे त्या जखमी झाल्या. त्यांना कबनूरमधील एका खाजगी रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्यांना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र वाटेतच त्यांचा मृत्यू झाल्याचे IGM रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. रुपाली आडसुळे यांच्या मागे पती, 2 मुली व मुलगा असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत होती. घटनेची वर्दी बाबासो आडसुळे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.